वेंगुर्ल्याचं ग्रामदैवत श्रीदेवी सातेरीचा वर्धापन दिन सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. सातेरीच्या मंदिरामध्ये वेंगुर्ल्याचा हापूस आंब्याची सजावट करण्यात आलेली आहे. संपूर्ण सातेरी मंदिराला वेगवेगळ्या जातीच्या आंब्यांनी सजावट केलेली आहे. त्याचबरोबर आंब्याच्या आकारांची फुलांची सजावट देखील केलेली आहे. संपूर्ण मंदिर परिसर हा त्यामुळे आंब्यांच्या सजावटीने सजला आहे. वेंगुर्ल्यामध्ये सातेरी देवीचा उत्सव सुरू झालेला आहे. सातेरी ही तिथली ग्रामदेवता आहे आणि या ग्रामदेवतेचा उत्सव सुरू झाला आहे आणि त्यामुळे हापूस आंब्याची सजावट ही संपूर्ण मंदिराला करण्यात आलेली आहे. तर आंब्याच्या आकारांची फुलांची सजावट देखील मंदिराला करण्यात आलेली आहे. त्यामुळे संपूर्ण मंदिराला आंब्याच्या सजावटीने सजवलं गेलेलं आहे. सातेरी मंदिराला हापूस आंब्याची सजावट करण्यात आलेली आहे.